ओम शांती. 15 नोव्हेंबर 2009ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे स्वराज्याचा परिणाम पाहून स्वतःला बदलवून घ्या आणि अखंड राज्याचे अधिकारी बना. आज दिलाराम बाबा आपल्या राजदुलाऱ्या मुलांना भेटत आहेत. बाबा म्हणतात, एक एक मुलगा 3 तख्तांचा मालिक आहे. एक स्वराज्याचे तख्त, दुसरे बाप दादांचे दिल तख्त आणि तिसरे आहे भविष्यातील तख्त. मुलं आपल्या भविष्य तख्ताचा आताच अभ्यास करत आहेत. याच वेळी आपल्या राज्यभाग्याचे संस्कार धारण करत आहेत. कारण आताचेच पुरुषार्थ भविष्याच्या राज्य अधिकारी बनायला निमित्त ठरेल. जसे भविष्यामध्ये एक राज्य असेल तसे चेक करायला पाहिजे आपलं मन, मनामध्ये एकच राज्य चालते का? माया राज्यामध्ये विघ्न टाकते का? मायाचा प्रभाव तर पडत नाही. भविष्याची विशेषता आहे एक राज्य आणि आताचा अभ्यास भविष्यासाठीच चालत आहे. भविष्यामध्ये एक राज्य आणि एक धर्म असेल. धर्म कोणता? संपूर्ण पवित्रता. मग आता चेक करायला पाहिजे अपवित्रता कुठे कुठे येत तर नाही. सोबतच हेही चेक करायचं, लॉ अँड ऑर्डर, कायदा आणि आज्ञा या दोन्हीमध्ये मायाची काही दखलंदाजी तर नाही. आणखी एक गोष्ट, राज्यामध्ये नेहमी सुख आणि शांती सहज राहते. मग आताही पाहायचे आपल्या राज्यामध्ये नेहमी सुख शांती आहे का?
स्वराज्यामध्ये मायाचा प्रभाव पडायला नाही पाहिजे. नेहमी सुख, शांती, आनंद, प्रेम, अतिंद्रिय सुख कायम असायला पाहिजे. कारण भविष्यातही सर्व प्राप्ती संपन्नता आहे, संतुष्टताही आहे. आताच्या पुरुषार्थात कमी राहिली तर भविष्यात अखंड राज्याचे अधिकारी बनता येणार नाही. सगळा आधार आताच्याच पुरुषार्थावर आहे. खूप वेळेचा स्वराज्याचा अभ्यास भविष्य राज्याचे अधिकारी बनायला मदत करेल. बाबा पाहतात मुलांच्या मनात चिंता नाही, पण प्रभुचिंतन आहे. प्रभुचिंतन असल्यामुळे मुलं नेहमी जाणतात की आम्ही निमित्त आहेत, निर्माण आहेत, कारण करावनहार बाबा आहे. या संगमला इतकी किंमत आहे की बाबांनी सांगितले आहे, अचानक फायनल पेपर होईल. बापदादांनी जे सर्व खजाने दिले आहेत त्या एक एक खजान्याला वेळेवर कार्यात लावायचे आहे. खजान्यांचे मालिक आहात. मालिकची विशेषता आहे की ज्या वेळेस ज्या खजान्याची आवश्यकता आहे त्यावेळेस तो खजाना कार्यात लागला पाहिजे. यासाठी स्ववर अटेन्शन द्यायचं आहे. खुशीचा खजाना नेहमी चेहऱ्यावर आणि वागण्यातही दिसायला पाहिजे. खुशी अविनाशी बापाची देण आहे. अविनाशी बापाची देण अविनाशीच ठेवायला पाहिजे. खुशीसाठी म्हणतात, खुशी जैसी कोई खुराक नहीं, खुशी जैसा कोई खजाना नहीं. जो खुश असतो त्याच्या डोळ्यांमध्ये, चेहऱ्यावर, वागण्यात तो आनंद सहज दिसतो. बापदादाही वरदान देतात, नेहमी खुश राहा आणि खुशी वाटा, कारण खुशी वाटल्याने खुशी वाढते.
दुःख अशांतीमुळे सगळ्या लोकांच्या मनात ही भावना आहे, हे देवा रहम करा, दया करा. मग बापाचे सोबती असल्यामुळे मुलंही प्रत्येक आत्म्याला रहमदिलचं पार्ट जागे करून प्रत्येकावर दया करू शकतात, करायला पाहिजे. सुखमय संसार येण्यासाठी दुःख अशांतीचा विनाश व्हायलाच पाहिजे. बाबा आठवण करून देतात, आता वेळ थोडा आहे म्हणून तीव्र पुरुषार्थ करायचा आहे. प्रत्येक सेकंद खुश राहायचे आहे आणि सगळ्यांना संदेश द्यायचा आहे. ओम शांती.